सर्वांना कल्पना आहे की काल राहुलजी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं दबावाखाली निवडणूक आयोगाने मतफोरी केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला केलं तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासन जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आहे की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी झाली पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी काटोल विधानसभेत झाली त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहेत त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबुलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नावं इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर सुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्नासिंग ठाकूर आहे अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं त्याचबरोबर झिरो नंबरचे घर याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्यानिमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्या निमित्तानं नाही कोणताही घर क्रमांक नाही याच्यामध्ये झिरो नंबरचे घर आहे कोणताही घर क्रमांक याच्यामध्ये नाही त्याचबरोबर मुलाचा आडनाव एक आणि वडिलांचं आडनाव एक अशा पद्धतीनं सुद्धा त्यानिमित्तानं नावं त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मध्य प्रदेशमधनं सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये मध्य प्रदेशमधनं जेवढे लागून मतदान जेवढा लागून एरिया आहे त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात ते मतदान झालं एक पुरावा तुम्हाला दाखवायचा राहिला तर लांघा लांघा येथे ज्या सरपंच मॅडम आहे लांगा, लांगा म्हणजे मध्य प्रदेश लांगा येथे सरपंच मॅडम ज्या मध्य प्रदेशमध्ये लांगा येते वनिता पराटकर या वनिता पराटकर या मध्य प्रदेशमध्ये लांगा गावच्या सरपंच आहेत त्यांचे पती हे गणपती पराटकर हे उपसरपंच आहेत मध्य प्रदेशमध्ये त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याकडे मतदान केलं आपल्याकडून मतदान केलं हे सरपंचा लहा सरपंच असला तर दाखला आणि त्याचबरोबर व्होटिंग कार्ड आपल्याकडचं महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड अशा पद्धतीनं मध्य प्रदेशचे या ठिकाणी लोक आणून त्यांनी त्यांना मतदान केलं अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस हे त्यांनी त्यानिमित्तानं करण्यात आले आहे त्याचबरोबर अनेक आमचे जे लोक त्यांचे नाव वगळण्यात आले तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या कुंढाळी कुंडाळी आता नगरपंचायतच्या निवडणूक आहे तिथे आमचे संभाव्य उमेदवार जे नगराध्यक्षाचे होते संजय राऊत यांचं नाव कुंढाळीमधनं वगळलं त्यांचं नावच नाही मिळते आम्ही त्यांना उभं करणार होतो नगराध्यक्ष त्यांचं नाव वगळलं आम्ही त्याची रिसर तक्रार केली तक्रार केल्यानंतर कलेक्टरने आदेश पारित केला आणि कलेक्टरनी त्याच्यामध्ये म्हटलं आहे की संजय राऊत श्री संजय राऊत कोंढाळी यांचं नाव हेतू पुरस्कार हेतू पुरस्कार कापण्यात आलेला आहे त्यांनी आपलं नाव कुंढाळीमधनं कमी करण्यासाठी कुठेही अर्ज केला नाही आणि अशा पद्धतीने आज त्यांचं नाव तिथे नसल्यामुळे ते आज कुंडाळीच्या नगरपा नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभं राहू शकत नाही त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपल्या विरोधकाचे नाव कमी करायचे आमच्या मतदारसंघात अनेक आमच्या कार्यकर्त्याचे नावं कमी केले अशा पद्धतीनं जवळजवळ हा कलेक्टरचा आदेश जो आहे हा कलेक्टरचा आदेश मी इथे लावलेला आहे अशा पद्धतीनं अनेक प्रकारे पस्तीस हजार पाचशे पस्तीस मद मत काटोल मतदारसंघामध्ये याची मत करण्यात आलेली आहे अशाच प्रकारचे प्रकार अनेक मतदारसंघामध्ये आहेत हळूहळू आता जे जे मतदारसंघाचे लोक त्यांनी त्यानिमित्तानं आपले योग्य ती तपासणी कर, करतील करतील ते त्या पद्धतीने संपूर्ण आकडेवारी पुढे तीन महिने लागले आम्हाला साठ लोकांना साठ लोकांनी तीन महिने याचा अभ्यास करून त्यांनी त्यांना अशा पद्धतीने काम केलं एक कोंढाळीचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत योगेश चापले याचं नाव आता कोंढाईजी नगरपंचायतचं आरक्षण काय येईल त्याबद्दल त्यांनी कोंढाळीमध्ये सुद्धा नाव ठेवलं हो आणि आपल्याला जे आरक्षण पाहिजे ते कुंढाळीमध्ये आलं नाही तर ग्रामीणमध्ये सुद्धा आपलं नाव राहायला पाहिजे म्हणून ते ग्रामीणमध्ये सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी आपलं नाव ठेवलं अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी डबल मतदान त्यांना आहे विधानसभेत याचा फार मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं सुरू झाली अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे आणि ह्या सर्व गोष्टी आता हळूहळू प्रत्येक मतदारसंघातल्या ज्या ज्या आमदारांनी किंवा माजी आमदारांनी आपला अभ्यास करून या मत आपल्या मतदार जाताचा अभ्यास केला ती सर्व मतदारसंघातली आकडेवारी हळूहळू आता पुढे येईल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका पुढे लागणार आहेत तर याचा परिणाम म्हणजे त्या याच्यावर होऊ शकते का निवडणूक म्हणूनच आमचं म्हणूनच आमचा जो मोर्चा निघाला होता एक तारखेला मुंबईला त्या एक तारखेच्या मोर्चामध्ये आमची जी चांगली होती की अशा पद्धतीनं घोटाळे आहे एका एका मतदारसंघामध्ये आता काटोलमध्ये मी तुम्हाला सांगितलं पस्तीस हजार पाचशे पस्तीस अशा पद्धतीनं अनेक मतदारसंघामध्ये घोटाळे आहेत मतकोरी आहे आमचं तेच म्हणणं होतं की या सर्व बाबतीत संपूर्ण मतदार याद्याची व्यवस्थित पाहणी करून तपासणी करून ज्या जाणीवपूर्वक चुका केलेल्या आहेत निवडणुका जिंकासाठी त्या पद्धतीनं हे संपूर्ण नाव चांगल्या पद्धतीने यादी स्वच्छ करावी त्या चुका संपूर्ण इलेक्शन कमिशननी काढाव्या का आणि मग निवडणुका घ्याव्या अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांची मागणी होती पण याच्याकडे इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आमच्या मागण्याकडे कोणते लक्ष दिलं नाही सत्ता पक्ष पण आरोप हमको न्याय निधी दिया अदालत निधी आहे सर सत्ता पक्ष हे म्हणतात की विरोधक खोटं बोलतात पण रेटून बोलतात यांच्याकडे काही राहिलेलं नाही त्यामुळे हे आमच्यावर आरोप प्रत्यारोप नेहमीच करतात त्यामुळे यांच्याकडे प्रूफ कुठल्या आधारावर हे देतात हे आम्हाला कळत नाही आणि हे कलेक्टरचा आदेश दाखवला जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश दाखवला तुम्हाला तुम्हाला बाजूच्या राज्यातनं कशा पद्धतीनं बाजूच्या राज्यातल्या लोकांना इथं मतदान केलं लांघाच्या सरपंचाचे कागद दाखवले तुम्हाला अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये मतं झाली आहे याचा बाबतीत स्वतः चंद्रशेखर बावनकुळे त्याच्या मतदारसंघामध्ये मतपुरी झाली आहे कबूल केलं आहे तिकडे आशिष शेलार तिकडे आशिष सुद्धा सांगितलं की डबल मतदान आहे म्हणून आता कोणत्या समाजाचे त्या बाबतीत मी बोलत नाही मग तिकडे सुद्धा त्यांनी कबूल केलं म्हणून मतदार याद्यामध्ये अशा पद्धतीच्या घोळ करून भारतीय जनता पार्टीने विधानसभेची निवडणूक जिंकली आणि त्याच पद्धतीचा त्यांचा प्रयत्न या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आहे आणि म्हणून परत आमची मागणी आहे की इलेक्शन कमिशन आता निवडणुका ते जाहीर केल्या आहेत पण त्याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता एवढंच आम्हाला इथे सांगायचं चुनाव आयोग सर चुनाव लागणार आयोग इलेक्शन कमिशन जो आहे भारतीय जनता पार्टी के दबाव दबावमे उनके दबाव में आकर ये सब कार्रवाई कर रहे राहुल गांधी जी ने इतने बार उनको अब कम्प्लेन किया उसके प्रूफ दिए, पुरावे दिए उसके कल भी उन्होंने जो दाखला दाखिले दिए आपके तो सबने देखा पूरा इलेक्शन कमीशन नजरअंदाज कर रही है और ये सब भारतीय जनता पार्टी के प्रेशर में हो रहा है पार्क पवार अनाधिकृत पहिलं त्यांनी लिहिलं दिलीप बाबुलाल बाबू दिलीप बाबुलालजी ठाकूर एकाच्यात दुसऱ्या ह्याच्यात दिलीप सिंग करून टाकलं जी सिंग लावून दिलं दिलीप सिंग ठाकूर हे आहे आपल्या महाराष्ट्रातलं आणि या सरपंच असल्याचा दाखला त्यांचा प्रमाणपत्र या सरपंचच्या लांबे म्हणून लांगा म्हणजे मध्य प्रदेश म्हणजे मध्य प्रदेशचे सुद्धा लोक महाराष्ट्रमध्ये आणून जेवढे काही मध्य प्रदेशच्या लांबून मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी मध्य प्रदेशचे लोक महाराष्ट्र मध्ये आणून त्यांचं नाव नोंदून घेतलं त्यांच्याकडनं मतदान करून घेतलं या मागण्यानंतरचं सर पुढचं पाऊल काय आता तुमचं म्हणजे किती दिवसामध्ये पाहिजे तुम. मागण्यानंतरचं तुमचं पुढचं पाऊल काय आहे पुढचं पाऊल आम्ही इलेक्शन कमिशनला कळू कलेक्टर कडे अर्ज करू जाता संजय राऊत कुंडाळीच्या बाबतीत कलेक्टर कडे अर्ज केला आम्ही आणि कलेक्टर कडे अर्ज केल्यानंतर त्यांनी रिप चौकशी करून त्यांनी स्वतः कबूल केलं कलेक्टरनी स्वतः कबूल केलं हा त्यांचा आदेश आहे संजय राऊत यांचं नाव हेतू पुरस्कार कमी करण्यात आलं संजय राऊत यांनी माझं नाव कमी करावं असा कुठेही अर्ज केला आणि त्याची त्यांनी पोलिसांनी चौकशी करावी असं कलेक्टरनी म्हटलं आहे या संपूर्ण हे संपूर्ण प्रकरणात अतिशय गंभीर आहे आणि त्याच्यामुळे याची चौकशी करावी असं जिल्हाधिकारी नागपूर यांनी आदेश मागितले धन्यवाद